समाजातील ज्येष्ठ तसेच दिव्यांग व्यक्तींना सुरळीत रेल्वे प्रवास करता यावा या हेतूने समाज उपयोगी उपक्रमाअंतर्गत पुण्यातील डिवाइन जैन ग्रुप आणि भारतीय रेल्वे यांच्या संयुक्त विद्यमाने पुणे रेल्वे स्थानक येथे चार व्हीलचेअर्सचे वितरण करण्यात आले. या व्हीलचेअर आवश्यक प्रवाशांना प्रवासादरम्यान होणाऱ्या गैरसोयीपासून नक्कीच मदत करतील, असे डिवाइन जैन ग्रुप ट्रस्टचे अध्यक्ष संकेत शहा यांनी सांगितले. तसेच पर्यावरण दिनाचं औचित्य साधत पुणे रेल्वे स्थानक परिसरात डिवाइन जैन ग्रुपमार्फत पंचवीस झाडे लावण्यात आली. या वृक्षारोपण कार्यक्रमाप्रसंगी झाडे लावा, झाडे जगवा, भविष्याचे संवर्धन करूया असा संदेश देण्यात आला. या कार्यक्रमाचं उद्घाटन इंडियन रेल्वे स्टेशनचे संचालक मदनलाल मीना यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळेस रामपाल बडपग्गा, जनसंपर्क अधिकारी, पुणे रेल्वे आणि सर्व रेल्वे अधिकारी, डिवाइन जैन ग्रुप ट्रस्टचे संकेत शहा, प्रियंका शहा, राजेश ओसवाल, मेहुल शहा, हार्दिक शहा, तिमिर संघवी, चेतन जैन, पंकज साखरिया, हर्षल नवलखा, भूषण कर्णवाट, तनिष जैन, रोहन शर्मा, खुशबू शहा उपस्थित होते.
द्वारा पुणे स्टेशन पे आज चार व्हील चेयर दिव्यांगजनों और बुजुर्ग व्यक्तियों की सेवा के लिए डोनेट की गई है. इसके लिए रेल प्रशासन डिवाइन जैन ग्रुप का आभारी है.
दिव्यांग ग्रुप जैन ग्रुप ने चार व्हील चेयर आज डोनेट किया, इसके लिए बहुत बहुत धन्यवाद.